नमस्कार, माझे नाव सुप्रिया श्रीराम वाघचौरे. आज मी तुम्हाला क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्याविषयी यशोगाथा सांगण्यास उभी आहे. ज्ञानाचा प्रकाश प्रत्येकाच्या जीवनात आणण्यासाठी एका क्रांती ज्योतीने आपल्या जीवनाचे रान केले. ती क्रांती ज्योती म्हणजे सावित्रीबाई ज्योतिराव फुले. सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगाव इथे सावित्रीबाईंचा जन्म झाला. 3 जानेवारी 1831 रोजी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नवसे पाटील व आईचे नाव लक्ष्मीबाई असे होते. वयाच्या अवघ्या 9व्या वर्षी सावित्रीबाईंचा विवाह ज्योतिराव फुले यांच्याशी झाला होता. म्हणून म्हणायचे वाटते, विद्या नाही, ज्ञान नाही, ते घेण्याची आवड नाही, असूनही बुद्धी चालत नाही, त्यांना मानव म्हणावे का? शिक्षणाशिवाय मार्ग नाही हे महात्मा ज्योतिराव फुले यांच्या लक्षात आले होते. पण त्या काळात स्त्रियांना बाहेर पडण्यास मनाई होती. चूल मूल एवढे स्त्रियांचे विश्व होते. महात्मा ज्योतिराव फुले यांनी निर्णय घेतला सावित्रीबाईंना शिकवण्याचा. सावित्रीबाई हळूहळू अक्षरे गिरू लागल्या, लिहायला वाचायला शिकल्या, बघता बघता कविताही रचू लागल्या. म्हणून म्हणायचे वाटते, हाती दिली लेखणी अन रोवले बीज श्री शिक्षणाचे, झळकत आहे दाही दिशा तेज तुमच्या कार्याचे. कारण एक पुरुष शिकला ना तो फक्त एकटा शहाणा होतो, पण एक स्त्री शिकली ना ती संपूर्ण कुटुंबाला शहाणा करते. 1 जानेवारी 1848 रोजी पुण्यातील भिडेवाड्यात मुलींसाठी पहिली शाळा काढली. सावित्रीबाई फुले या पहिल्या स्त्री शिक्षिका व मुख्याध्यापिका झाल्या. अशातच पुण्यात प्लेगची भयानक साथ पसरली होती. जगायचेही समाजासाठी व मरायचेही समाजासाठी असे त्यांनी ठरविले होते. 10 मार्च 1897ला सावित्रीबाईंची क्रांतज्योती मावळली. मी आज इथे उभा आहे ती फक्त आणि फक्त सावित्रीबाई तुझ्यामुळे. तुझ्या या कार्याला माझे कोटी कोटी प्रणाम. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपविते. जय हिंद, जय भारत.